1.5 वर्षामध्ये उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली सरकार असताना एकही रुपया त्यांनी वाटप केला नाही आणि जवळपास 5,500 कोटीचं वाटप आम्ही केलं. त्यांच्या बुडाखालनं आम्ही पैसे काढून जनतेपर्यंत आम्ही पोहोचवलेले आहेत. वरळीला फक्त 6,500चं लीड आहे महाविकास आघाडीला. आता सन्माननीय आदित्यजी ठाकरे माझे परम मित्र हे आता दुसऱ्या मतदारसंघाची छाननी करतायत, पाहणी करतायत असं मला ऐकू आलंय. म्हणून कदाचित पायाखालची वाळू त्यांची खर्चली, आमची नाही.
करण्यासाठी आहेत आमदार योगेश कदम. सर, काय सांगाल, आज अर्थसंकल्प अधिवेशन मांडण्यात आले आहे आणि आपण जर पाहिला तर याचा फायदा शेतकऱ्यांना होईल काय अर्थसंकल्प अधिवेशनाचा?
नक्कीच होईल. जवळपास 7 हॉर्स पॉवरच्या मोटरची जवळपास संपूर्ण वीज ही आज सरकारने माफ केली आहे. खूप मोठा आधार शेतकऱ्यांना आज मिळालेला आहे. गेल्या अनेक वर्षांपासूनची ही मागणी होती आणि आज ती सन्माननीय अर्थमंत्री महोदयांनी आज सभागृहामध्ये मांडली, आज ती पूर्ण केली महायुतीच्या सरकारने. मी सन्माननीय शिंदे साहेबांचं, फडणवीस साहेबांचं आणि अजितदादांचं मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि ह्या अगोदरच कर्जमाफी जी सरकारने जाहीर केली होती त्याचं देखील थेट शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जात आहेत. प्रोत्साहनपर जे 50,000 रुपये जे सरकारने डिक्लेअर केले होते त्याचं जवळपास 5,500 कोटीचं वाटप आपल्या सरकारने, आमच्या सरकारने गेल्या 1.5 वर्षामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं महिला, शेतकरी आणि तरुण अशा 3 प्रमुख घटकांसाठीचं अतिशय महत्त्वाचं आजचं हे बजेट होतं आणि महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं पाऊल आज आपण टाकलेलं आहे.
जर तुम्ही म्हणालात की महिलांना जे अकाउंटमध्ये दर महिना की 15,000 रुपये जमा होणार आहेत, त्याचप्रमाणे ह्याचा फायदा आधी UP बिहारला सुद्धा झाला, तर आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये ह्याचा फायदा होईल का, तुम्हाला काय वाटतं?
नाही, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आजचं बजेट आम्ही असं म्हणणार नाही, कारण या मागच्या 2 बजेटमध्ये देखील महिलांसाठीचे अनेक चांगले निर्णय सन्माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये ST प्रवासामध्ये 50% सवलत असेल किंवा महिला बचत गटांना 15,000वरून थेट 30,000चं अर्थसहाय्य देणं असेल किंवा पिंक रिक्षासारखी योजना असेल त्याला आज 80 कोटी आज दिले गेलेत. अशा अनेक योजना महिलांसाठीच्या गेल्या अनेक बजेटमध्ये आपण पाहतोय, मागच्या 2 बजेटमध्ये आपण पाहतोय. आजच्या तिसऱ्या बजेटमध्ये देखील पुन्हा महिलांना आपण केंद्रस्थानी ठेवून आजचं बजेट हे तयार केलं गेलेलं आहे. मला वाटतं निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आहे मी असं म्हणणार नाही, कारण शेवटी आम्ही सरकार हे जनतेसाठी काम करत असतं आणि जनतेला जर का आपण काही दिलं नक्कीच ते आमचं काम आहे आणि ते आम्ही केलेलं आहे.
नक्कीच सर, आपण जर पाहिलात तर आता हे अर्थसंकल्प अधिवेशन मांडण्यात आलं, त्यावरती विरोधक जे टीका करत आहेत की नुसते जे अर्थसंकल्प ते कागदोपत्रीच असतं, अशा वेळी टीका केली, तर याकडे तुम्ही कसं बघता?
प्रोत्साहनपर 50,000 रुपये हे महाविकास आघाडी असताना डिक्लेअर केले गेले होते. 1.5 वर्षामध्ये उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली सरकार असताना एकही रुपया त्यांनी वाटप केला नाही. आमचं महायुतीचं सरकार आल्याच्या नंतर त्यांचा निर्णय असून देखील त्याची अंमलबजावणी आम्हाला करावी लागली, आम्ही केली आणि जवळपास 5,500 कोटीचं वाटप आम्ही केलं. उलट ते पैशाच्या ढिगाऱ्यावरती बसले होते, त्यांच्या बुडाखालनं आम्ही पैसे काढून जनतेपर्यंत आम्ही पोहोचवलेले आहेत. आणि म्हणून मला वाटतं अशा ठिकाणी आम्ही उत्तर देत नाही की आम्ही त्याला महत्त्व देत नाही.
जनतेच्या दरबारी 2024च्या विधानसभेची निवडणूक होईल त्याचवेळेला याचं उत्तर त्यांना सडकून मिळेल.
नक्कीच सर, आपण जर पाहिलात तर आज म्हणजे एक राजकीय प्रश्न घेतोय, आज विधानभवनाच्या पायऱ्यावरती आहे ते भरतशेठ गोगावले आहेत ते हे आंदोलन करत होते, त्यावेळेस जे आहे ते त्यांना विरोधकांना गाजर देण्यात आलं आणि म्हणण्यात आलं की भरतशेठ गोगावले यांनी नेहमी या मंत्रिपदाला गाजर दिलं जातं, याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, मंत्रिपदाला भरत शेठ असतील किंवा आम्ही असो, आम्ही जास्त महत्त्व देत नाही. शेवटी पुढची येणारी विधानसभेची निवडणूक ही महत्त्वाची आहे. पुन्हा महाराष्ट्राला शिंदे साहेबांसारखे मुख्यमंत्री मिळाले पाहिजेत, ह्यासाठी आम्ही सर्व आमदार झोकून देऊन काम करतो आणि मंत्रिपद वगैरे हा विषय आमच्यासाठी गौण आहे. आम्ही काय त्यासाठी शिंदे साहेबांसोबत गेलो नव्हतो. आज आमच्या मतदारसंघाचा विकास होतोय, हजारो कोटीचा निधी आमच्या मतदारसंघामध्ये आज आम्हाला मिळतोय. आज महाराष्ट्राची जनता सुखी आहे आणि मला वाटतं अशा वेळेला मंत्रिपद हे आमच्यासाठी जास्त महत्त्वाचे नाही आहेत.
नक्कीच सर, अगदी शेवटचा प्रश्न, विरोधकांना असं म्हटलं या सरकारचं आहे ते शेवटचं अधिवेशन असं सुद्धा पत्रकार परिषदेत सुद्धा म्हटलं नाही, आता सुद्धा म्हटलं जातं आहे, त्याकडे तुम्ही कसं बघता?
मला वाटतं महायुतीच्या महाविकास आघाडीमधल्या काही नेत्यांना स्वतःचे मतदारसंघ बदलावे लागणार आहेत. वरळीला फक्त 6,500चं लीड आहे महाविकास आघाडीला आणि आता मी आजपासून ऐकतोय की आता सन्माननीय आदित्यजी ठाकरे माझे परम मित्र हे आता दुसऱ्या मतदारसंघाची छाननी करतायत, पाहणी करतायत असं मला ऐकू आलंय. म्हणून कदाचित पायाखालची वाळू त्यांची खचली, आमची नाही.
नक्कीच धन्यवाद. आपल्याशी बातचीत करण्यासाठी होते योगेश कदम. आज जर पाहिलात तर Aditya Thackeray ते आता मतदारसंघासाठी दुसरी छाननी करतात, कारण की त्यांना वरळीमधून ते कमी मतदान झालं असल्याची टीकासुद्धा आहे ती योगेश कदम यांच्याकडून करण्यात आली. अशाच प्रकारच्या बातम्या आमच्या यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.